नमस्कार मित्रांनो, सर्वप्रथम यूट्यूब चॅनल तुम्ही व्हिजिट केली त्याबद्दल तुमचं अगदी मी मनापासून स्वागत करतो. बघा, आपण आज अशा कंपनीबद्दल डिस्कस करणार आहोत की जे की कंपनीचं चांगलं परफॉर्मन्स दाखवताना कंपनी आपल्याला दिसते आणि कंपनीचा बिझनेस पण चांगल्या पद्धतीचा आहे. आणि या कंपनीबद्दल आपण ऑलरेडी डिस्कस केलेले आहे, तरी पण बघूयात. या कंपनीनं जवळपास एका दिवसामध्ये ई मुद्रा लिमिटेड या कंपनीनं आपल्याला एका दिवसामध्ये 10%पर्यंत रिटर्न दिलेला आहे. मित्रांनो, खूपच चांगला असा रिटर्न ही कंपनी आपल्याला मिळवून देताना दिसते. आणि मी तुम्हाला हा स्टॉक बॉटमला होता तेव्हा सजेस्ट केला होता, आपण तेव्हा जरी इन्व्हेस्टमेंट केली असती तर चांगल्या पद्धतीनं आपला रिटर्न याच्यामधून आपल्याला परतावा आपल्याला मिळत होता. आणि तेव्हापासून मी सांगितलं तेव्हापासून जवळपास ही कंपनी जवळपास 20 ते 25%पर्यंत आपल्याला तेजीमध्ये दिसते. बघा, ई मुद्रा आज एका दिवसामध्ये 10%पर्यंत असं काय झालं असं या स्टॉकमध्ये अशी एवढी तेजी का आली असेल तर स्टॉकचा आपण फंडामेंटल चेक केल्याच्यानंतर आपल्या नजरेसमोर या स्टॉकचं नेचर आपल्या नजरेसमोर येऊ शकते. तर बघा, एका दिवसावर रिटर्न जर बघितला 10% आणि एका महिन्यामध्ये कंपनी बराबर आहे, तुम्हाला मला आठवते एक महिना झाला असेल, आपण एका महिन्यापासून या कंपनीबद्दल डिस्कस करत आहेत आणि एका महिन्यात मित्रांनो कंपनी 21%पर्यंत चांगल्या पद्धतीचा रिटर्न आपल्याला मिळवून दिलेला दिसतोय. मागील 6 महिन्यात एकदम फ्लॅटमध्ये दिसतो 3%, पण ही कंपनी जरासं खाली डाऊन गेलेला होता स्टॉक आणि तेव्हापासून एक कमी दिवसामध्ये या कंपनीने चांगल्या पद्धतीचं रेंज रिटर्न दाखवला आहे. जवळपास 1-2 महिन्यामध्येच या कंपनीने जवळपास 27% ते 28%पर्यंत आपला रिटर्न मिळवून दिला दिसतो. आणि मॅक्सचा जर विचार करूया तर कंपनी मार्केटला 22मध्ये लिस्ट झालेली आहे, बरोबर आहे. 3 जानेवारी 2022 म्हणजे पूर्ण 22 गेला आणि पूर्ण 23 गेला, 2 वर्ष कंप्लीट झाले कंपनीला. 2 वर्षामध्ये कंपनी 100%पर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून दिलेले दिसतात. बघा, एक वेळेस अशी होती सुरुवातीला एकदम फ्लॅट हा स्टॉक होता, नंतर तेजीमध्ये गेला, नंतर परत फ्लॅट झाला, नंतर तेजीमध्ये गेला आणि परत एक वेळेस परत फ्लॅट झाला होता, एकदम एकदम एका रेंजमध्ये होता आणि त्यानंतर ही नंतर तेजी घेतलेली आहे. आणि एकदम या रेंजमध्ये असताना आपण डिस्कस केलं होतं ऑलरेडी या कंपनीबद्दल, तेव्हाही कोणीतरी इन्व्हेस्टमेंट केली असेल तर त्यांना आतापर्यंत जवळपास 20-22%पर्यंत रिटर्न मिळताना आपल्यासमोर दिसते. तर चला आपण या स्टॉकचा एक वेळेस आपण फंडामेंटल चेक करून घेऊयात. बघू शकतो मार्केट कॅपचा जर आपल्याला विचार केला तर 4421 करोड मार्केट कॅप या कंपनीचा आपल्याला दिसते. करंट प्राईस जर बघितले तर 532चा आपल्याला करंट प्राईस दिसते. आणि स्टॉकचा पी जर बघितला मित्रांनो तर आपल्याला स्टॉकचा पी हा 63 स्टॉकचा पी दिसतो. थोडासा जरासा आपल्याला हा स्टॉकचा पी थोडासा महाग वाटतो, पण आपल्याला लाँग टर्मसाठी चालायचं असेल तर तेवढा जास्त त्या गोष्टीचा विचार नाही केला पाहिजे. छोटी कंपनी आहे तरीही डिव्हिडंडसुद्धा देते कंपनी, 0.23%पर्यंत डिव्हिडंडसुद्धा देते. या डिव्हिडंडचा काय फायदा होतो, हे ज्यांनी जास्त 10, 15, 20 वर्ष ज्यांनी होल्ड केलं त्यांना चांगल्या पद्धतीचा हा डिव्हिडंडचा आपणाला परतावा मिळून दिसतो. बघा, ROC बघितलं कंपनीचं तर आपल्याला 24%पर्यंत दिसते आणि ROE बघितलं तर 22%पर्यंत दिसते.
फेस व्हॅल्यूचा जर विचार करूयात तर आपल्याला फेस व्हॅल्यू हे आपल्यासमोर 5चा दिसतो. आणि आपण या कंपनीचा आता सेल कशा पद्धतीनं कंपनी मिळवते याच्यावर जर नजर टाकली तर परत आपण बघू शकतो मार्च 2019चा आपल्यासमोर डाटा दिसतो, बरोबर आहे. मार्च 2019 आपल्यासमोर डाटा दिसतो. सुरुवातीला बघितलं तर 102 करोडपर्यंत मार्केट कॅप सुरुवातीला सेलमध्ये या कंपनीनं नंबर दाखवला होता. त्याच्यानंतर मार्च 2020मध्ये या कंपनीनं सेल 116 करोडपर्यंत दिला होता. त्यानंतर 132, त्यानंतर 183, त्यानंतर 249 आणि 350, म्हणजे खूप चांगल्या पद्धतीनं ही कंपनी सेल करताना आपल्याला जर समोर दिसते. या कंपनीचं जर ऑपरेटिंग प्रॉफिट जर बघितलं आपण बघू शकतो 32, 32, 40, 67, 87 आणि 100. खूप चांगल्या पद्धतीनं या कंपनीचं ऑपरेटिंग प्रॉफिटसुद्धा आपल्याला मिळताना दिसते. आणि नेट प्रॉफिटवर जर विचार केला तर कंपनी आता ही कंपनी इन्कम कशा पद्धतीनं करते, कंपनी इन्कम कंपनीचा कशा पद्धतीने आहे तर बघू शकतो 17 करोड, त्याच्यानंतर 18 करोड, त्याच्यानंतर 25, त्याच्यानंतर 41, 61 आणि 71. किती जलद गतीने ही कंपनी आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये इन्कम करताना आपल्या नजरेसमोर दिसते. एक वेळेस आपण बॅलन्स शीटवर नजर टाकूयात. बॉरोविंग इथं बघू शकतो कंपनीवर कर्जाचा विचार जर केला तर कंपनीवर कर्ज हे 26 करोडपर्यंत कंपनीवर कर्ज आहे मित्रांनो. आणि 380 म्हणजे जवळपास यांच्याकडे रिझर्व आहे, 380चा रिझर्व आहे. म्हणजे रिझर्वच्या तुलनेत जर विचार केला तर कंपनीवर कर्ज आपण कमी म्हटलं तरीही चालते, कारण कंपनीवर सुरुवातीला कर्ज जास्त होतं 51, 67, 25, 26. कंपनी आता हळूहळू थोडं कर्ज कमी करत आहे आणि रिझर्व कंपनी वाढवत आहे. बघू शकतो 41 करोड, त्याच्यानंतर 57, त्याच्यानंतर 72, त्यानंतर 118, 354 आणि 380. म्हणजे कंपनी सतत प्रत्येक नंबर वेळेस आपला रिझर्व चांगल्या पद्धतीने इन्क्रीज करताना आपल्या नजरेसमोर दिसते कंपनी. आणि कंपनी हळूहळू आपलं कर्ज ही कंपनी कमी करतानाही आपल्या नजरेसमोर दिसते. आपण इन्व्हेस्टरचा विचार केला तर शेअर होल्डिंग पॅटर्नवर आपण नजर टाकूयात. बघू शकतो आपण जवळपास 54 ते 55%पर्यंत प्रमोटरकडे होल्डिंग आहे. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये जवळपास आपल्याला 4.78%पर्यंत दिसतात. आणि DI जर बघितले तर 12.92% म्हणजे जवळपास 13%पर्यंत DI सुद्धा आपल्याला या कंपनी दिसतात. बघा प्रमोटरसुद्धा आहेत, फॉरेन इन्व्हेस्टरसुद्धा आहेत आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टरसुद्धा आहेत. म्हणजे चांगल्या पद्धतीने इन्व्हेस्टर लोकांनी या कंपनीमध्ये आपली इन्व्हेस्टमेंट करून ठेवलेली आपल्या नजरेसमोर दिसते मित्रांनो. आणि पब्लिकचा जर विचार करूया तर फक्त 27 ते 28% या कंपनीमध्ये पब्लिककडे होल्डिंग आहे. बाकी उर्वरित जर विचार केला तर सगळी इन्व्हेस्टर लोकांकडे उर्वरित इन्व्हेस्टमेंट आहे. तर चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे, एक चांगल्या जलद गतीने या स्टॉकमध्ये जलद गतीनं हा स्टॉक वाढू शकतो आणि वाढण्याची चांगल्या पद्धतीने या बघू शकतो इन्व्हेस्टमेंट करण्यायोग्य स्टॉक आहे. जलद गतीनं हा स्टॉक हळूहळू हळूहळू का होईना पण चांगल्या पद्धतीनं हा स्टॉक आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसते. तर आपण या स्टॉकमध्ये जर इन्व्हेस्टमेंट करायची असेल तर आपली कॅपिटल थोडी आपण अशा स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची जेणेकरता आपल्यावर जास्त काही प्रेशर येणार नाही, आपल्यावर जास्त लोड येणार नाही. अशा हिशोबाची आपण या नवीन स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची मित्रांनो. जर व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन कुणी आले असेल तर चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय मात्र मित्रांनो राहू नका. आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये अशाच परत एका नवीन व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.